हिवाळ्यामध्ये लिंबू खूपच स्वस्त आणि मुबलक प्रमाणात मिळतो. त्याचसोबत यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे ते खाणं देखील शरीरासाठी तेवढंच फायदेशीर असतं. त्यातले त्यात याची साल. म्हणूनच आज मी पूर्णतः लिंबाचा वापर करून म्हणजेच सालीसकट लिंबाचा वापर करून लिंबाचं लोणचं किंवा यालाच तुम्ही लिंबाचा जाम कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो पिवळ्या रंगाचेच म्हणजे अगदी छान असे ताजे पिकलेले लिंब घेतलेले आहेत. हे छान असे स्वच्छ धुवून देखील घेतलेत. आता लिंबू हे चांगलं कसं ओळखायचं हे बघण्याकरिता ना ते थोडंसं हातांवर रब करून बघायचं किंवा छान असं दाबून बघायचं. त्यामध्ये भरपूर सारा रस जाणवला किंवा याचं साल पातळ जाणवलं की समजायचं लिंबू अगदी परफेक्ट आहे. सोबतच ना या लिंबावर अजिबात कोणताही डाग असायला नकोय, अशाच प्रकारचे लिंब घ्या. म्हणजेच अजिबात खराब लिंब आपल्याला वापरायचे नाहीये, कारण हे जर लिंबाचं लोणचं तुम्हाला वर्ष काय दोन ते पाच वर्षांपर्यंत जर टिकवायचं असेल ना तर ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता या लिंबाच्या ना आपल्याला आठ किंवा त्याहून जास्त फोडी कट करून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला हे मिक्सरला दळायला सोपं पडेल आणि सोबतच यातील बी काढणं देखील सोपं पडेल, कारण यातील संपूर्णच बी आपल्याला काढून टाकायचे. कारण हे जर बी असंच यामध्ये ठेवलं तर आपलं लोणचं थोडंसं चवीला कडू देखील लागू शकतं. म्हणूनच तर मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं लिंबाची साल ही देखील पातळच असावी, कारण लिंबाची साल जर जाड असेल तरी देखील लिंबाचं लोणचं थोडंसं कडू लागू शकतं. आणि ज्या लिंबाची साल पातळ असते ना ते लिंबू देखील खूपच रसदार असतं, त्यामुळे ते लोणचं चवीला देखील अतिशय चविष्ट तयार होतं. तर बघा या फोडींमधील संपूर्ण बी मी काढून टाकलेला आहे आणि सोबतच या लिंबाच्या छोट्या छोट्याशा फोडी देखील कट करून घेत आहे. तुमच्या घरामध्ये जर एखाद्या चाकूला कमी धार असेल तर त्या चाकूने हे लिंब कापा. असं केल्यामुळे देखील त्या चाकूला देखील छान अशी धार येते. म्हणजेच तुमचे या ठिकाणी दोन कामे एकाच वेळेला होतील, एक लिंबाचं लोणचंही आणि सोबतच चाकूला धारही येईल. चला तर मग आता पटापट संपूर्णच उरलेले लिंब कट करून घेऊया. मी हे लोणचं बनवण्याकरिता तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोनही प्रमाण देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. या लिंबाच्या गोड लोणच्याप्रमाणेच आपण तिखट लोणचं कसं बनवायचं ते मागील वर्षीच बघितलं होतं, त्याला देखील तुम्ही छान असा प्रतिसाद दिलाय. पण नवीन सबस्क्रायबरनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बघा या ठिकाणी मी संपूर्णच लिंब कट करून घेतलेले आहेत, छोट्या छोट्याशा फोडी तयार झालेल्या आहेत. सोबतच यातील बी ही काढून टाकलेला आहे. याची साल बघा किती पातळ आहे, यामुळे नक्कीच आपलं लिंबाचं लोणचं अगदी मस्त होणार आहे.
आता पुढील कृती करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्यामध्ये थोड्या प्रमाणात साधारणतः मिक्सरच्या भांड्यात बसतील इतक्याच फोडी एका वेळेला टाका, कारण याची आपल्याला थोडीशी जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे जाड साल असलेलं लिंबू असेल तर मात्र या फोडी खूपच कमी घ्या, नाहीतर मिक्सरचं भांडं देखील खराब होऊ शकतं. तर बघा, या फोडी मी मिक्सरला दळून घेतल्या. अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट या बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला ज्या वाटीने किंवा ज्या डब्याने हे प्रमाण मोजून घ्यायचं असेल ना, त्या भांड्यात तुम्ही ही पेस्ट काढून घ्या. आता सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच लिंब मी मिक्सरला फिरवून घेते. तर साधारणतः अर्धा किलो लिंबांमध्ये माझा एवढा अर्धा बाउल ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण एका कढाईमध्ये टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला सुरुवातीला फक्त एक ते दोन मिनिटांकरिता अशीच परतवून घ्यायची आहे, ज्यामुळे यातील थोडासा रस आटला जाईल आणि आपल्या लिंबाची साल थोडीशी सॉफ्ट होईल. तर बघा, काही वेळ हे मी असंच शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकणार आहोत साखर. वजनी प्रमाणात अर्धा किलो, तर ज्या भांड्याने मी पेस्ट मोजली होती ती पेस्ट जेवढी भरली तेवढीच साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी गुळाचाही वापर करू शकता. गुळ तुम्हाला किसणीने किसून घ्यावा लागेल, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला या ठिकाणी घेता येईल. आता ही जी साखर आहे ना, ती आपल्याला या पेस्टमध्ये छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याला जर अशी उष्णता लागली की साखर पूर्णतः विरघळेल आणि याचं सुरुवातीला तुम्हाला थोडंसं पातळसर मिश्रण तयार झालेलं दिसेल. पण हे मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जो काही लिंबाचा रस आहे ना तो पूर्णतः आटला जाईल आणि सोबतच हे लिंबाचं लोणचं लगेचच खायला देखील तयार होईल. म्हणजेच आपल्याला लिंबाचं लोणचं मुरत ठेवण्याची वाट बघायची गरज पडणार नाही. आता तुम्हाला जर हे लोणचं थोडंसं खट्टमिठ्ठं आवडत असेल, थोडंसं चटपटीत आणि तिखट बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि सोबतच चाट मसालाही टाकू शकता. पण माझ्या मुलाला हे लोणचं गोड म्हणजेच जामप्रमाणे खायला आवडतं, म्हणून यामध्ये मी काहीही टाकलेलं नाहीये. तर बघा, काही वेळानंतर या साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे, याचं पाकात रूपांतर होत आहे. सेम पद्धतीने आपण हे अजून थोडंसं शिजवून घेऊयात. साधारणतः हे जे पाणी आहे ना याचा एक तारी पाक तयार व्हायला हवा, इतकं हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. म्हणजे मग आपलं हे लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल आणि मस्त असं रसरशीत देखील तयार होईल. तर बघा, काही वेळानंतर आपण हे लिंबाचं लोणचं छान असं शिजवून घेतलं. याचा रंग देखील तुम्हाला बदलल्यासारखा दिसत असेल.
आणि सोबतच साखरेचं पाणी देखील पहिल्यापेक्षा थोडंसं जास्त प्रमाणात आटलेलं दिसत असेल. आता यावेळेला आपण ना थोडंसं मिश्रण या बोटावर घेऊयात. हलकीशी फुंकर घालून नंतर ते थोडंसं रब करून आता हे दोन बोटं एकमेकांपासून थोडेसे लांब करून बघायचे. यामध्ये अशा पद्धतीची एक तार तयार झाली की समजायचे आपलं लिंबाचं लोणचं अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं गोड बनवलेलं असल्यामुळे याला थोडीशी आणखी थोडीशी टेस्ट देण्याकरिता यामध्ये टाकूयात पाव चमचा इलायची पावडर आणि फक्त दोन लवंगांची थोडीशी जाडसर पूड आणि सोबतच थोडेसे तळून घेतलेले काजूचे काप. अगदी मस्त असं हे लिंबाचं लोणचं तयार होतं. काजूचे काप टाकल्यामुळे मध्ये आधे तुम्हाला छान असा नटी फ्लेवर लागेल आणि सोबतच इलायची पावडर, लवंग पावडर टाकल्यामुळे देखील या लिंबाच्या लोणच्याची टेस्ट आणखी जास्त छान येते. गॅस बंद करूयात आणि हे लिंबाचं लोणचं थंड होण्याची वाट बघूयात. थंड झाल्यानंतर बघा याचा रंग आणखी थोडासा गडद झालेला आहे, थोडंसं घट्टसर देखील झालेलं आहे. आता आपण हे एखाद्या छानशा काचेच्या स्वच्छ धुवून आणि नंतर कोरड्या करून घेतलेल्या बरणीमध्ये भरून घेऊयात, म्हणजे हे लोणचं आपल्याला जास्त काळापर्यंत साठवता येईल. काही वेळेला जर तुम्हाला भाजी बनवण्याचा कंटाळा आला असेल तर मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही हे लोणचं नक्की देऊ शकता. यामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती अगदी झपाट्याने वाढेल. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.